Varsha Pathare च्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आता अंशूला घ्यायला आली आहे आणि आज माझ्या बहिणीचा birthday आहे, तर आम्हाला तिकडं जायचं आहे. तर मग आता याला घ्यायला आली आहे ट्युशनमध्ये, आता येतो आहे. त्याच्यानंतर मग आता चला आम्ही जाऊ तिकडे. आणि केक नाही नेते, कारण की केक आम्ही न्यायला चाललो होतो आता, पण तेवढ्यात फोन आला माझ्या भावाचा का आणू नको, मी एक केक आणला आहे. माझ्या घरी एवढं केक कोणी खात पण नाही, म्हणून केक नाही नेते. बघू चला जाऊन भेटतो. आला आणि अंशूचे कपडे मी घेऊन आली आहे, तो तिकडे चेंज करेन.
हे कपडे घेऊन आली?
हो, कारण की भरपूर ट्रॅफिक आहे, मग घरी जा डबल या, इथंच 9 वाजले असते आम्हाला.
हे कुठे ठेवू? तिकीट ठेव ना.
नको घाल ना,
नको डिकी उठ मम्मी.
याच्यात टाक.
छी, मला कपडे घाण होऊन जाईल.
नाही होणार.
किती दिवसासाठी चाललो?
अरे लगेच अर्धा 1-2 तासासाठी झालं. बघितलं किती दिवसासाठी चाललो आम्ही. आम्ही जाणार आहे 1-2 महिन्यांनी, 2-3 दिवसासाठी, पण आता सध्या नाही. सध्या आता फक्त बड्डेला चाललो आहे. म्हणून याला तसंच शाळेतूनच ट्युशनला पाठवलं होतं, कारण की ट्रॅफिक एवढी आहे ना, भरपूर ट्रॅफिक. अंशू केक नाही घ्यायचा आहे, केक नाही घ्यायचा आहे.
हां, मग कोण होते आणणार आहे?
भाऊ मामा बोलला मी आणतो. चला भेटतो तुम्हाला आम्ही पोहोचू.
पण मम्मी मला हॅलो, आता आम्ही निघालोय. आता आम्ही माईकडे चाललोय. बघा काहीतरी आहे तिकडं.
हो तू गोरा दिसतोय रे.
मी गोराच आहे.
अरे तू काळा आहे माझ्यापेक्षा.
झाकण तू
बघा हे सागरने त्याला बिना कामाने काय आणून दिलं. कशाला आणतो भाऊ असं काय पण.
त्याचं झाकण.
Happy birthday. अरे
इकडे सरकाव सागर.
चांगले आलं पाहिजे थोडंसं ये.
हे बुचक्यामध्ये
आपण दोघी चांगले आलं पाहिजे ब्लॉग मध्ये. अंशू
रे कुठे?
चला आम्ही आता केक कापतो.
ए, तू तिकडे बस, मी शूट करतो.
नको ते आमच्या अंगावर नाही उडवायचं तू.
अरे सर उडी ते. नाही रे हो.
हा, तू बाजूला बस ना, तू पण
हा.
दे ना, दे ना.
बस मा, तू पण जा.
ते नाही, ते उडायचं उडाव नका बाबा.
तू गपचूप बसणार आहे तिथे.
ते भाऊनी आणलं, मी नाही आणलं.
नाही ते डोक्यामध्ये ना सरळ.
Start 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 start.
इथं बघ. तूच का बोल भाऊ.
Happy birthday.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear.
हे लाय आगे पण लाव पडे. ते केक सारा खाणार नाही, केक खाणार नाही.
शिवा या फालतू काय केलं मम्मी त्यांनी. बघ बघ मम्मी
इकडे करे. आता यांचा फोटो काढेन तो आता इथं इथं इकडे कर सागर आहे काय मोबाईल खराब होती ना आता.
बघ. मम्मी मम्मी हे काय मम्मी
सागर सर गेला आता ते सर केक बी.
मम्मी मम्मी शी बघ मम्मी याने असं अक्क तो मम्मा अंगावर
ए
आजी बघ.
तिथं तोंडाल तोंडाल तोंडाला लागले थोडा.
बस ना आता, किती राहिलं तोंडाला लावायचं?
अरे, पाणी असतं ते फक्त.
पूस आता हे खालचं.
आता आण रे.
आता गेला तू, आता कचरा टाक केक.
अरे राव, चाकू चाकू चाकू.
बस झालं, संपलं ते.
आजू संपला.
ह्या भाऊने मुद्दामून केला आमच्या अंगावर टाकून.
त्याचे कपडे घाण झाले आता. अवघे गाय का आणला रे आई?
आणि आणलंय.
सगळ्यात जास्त माझे कपडे बघ.
ते तुझ्यासाठीच आणलं होतं आम्ही,
आम्हा गरमाल मारला आला बरं आऊ.
अरे, संपलं, काहीच नाही त्याच्यात.
म्हणून भाऊने आणलं आणि ते लपून घेतलं होतं आम्ही. केक पण नाही खाऊ घालू दिला, अख्खा अंगावर भाऊने टाकून दिला. दे मग तिला केक.
मा मोठा कपडा ते पुसायला ते नंतर.
केक तर खावाडता रे.
टाकायला हे कोण आणतं?
इथं साबणाचं नसतं ते पाणी.
संडासला.
क्रीम असतो तो.
पण
संडास साफ होईल.
जरा काढून येतो कसं उरलाय.
दे मग तिला केक. दे रे तिला भाऊ केक.
काय तिकडे चल. तूच खाणार आहे तो, तूच खाणार आहे. भीक मंगे जवळ नको करू.
वर्षा मम्मीचं तोंड बाय.
दे मग, मी पण भरवते तिला एक चम्मच.
अंशू,
घे घे थोडं थोडं.
इकडेच ठेव ना.
दे भाऊ तिला.
हे घे भाऊ.
रे थांब रे.
थांब.
आशू बस, चल आता उडवा उडवी.
त्या कोणले आहे रे? थांब.
हे घे वर्षा.
ये.
जा रे, दे तिला जा.
ये.
सोना,
अंश, प्रीती मावशीला दे केक भरव.
कुठे?
हे बघ, हा बरो, ठीक आहे, हा बरो.
इकडे बघ.
खा ना काका, खा.
हा.
तुम्हाला खाऊ घालू दे ना.
तुलाच आणलाय, खा.
मला, अरे मला खायचंय.
अगं खा.
का
एक दिवस डायटिंग वर नको राहू.
ए, खाली पडीन, मस्ती नको.
मी नाही खाऊ शकत केक. नको नको नको, मी केक नाही खाऊ शकत.
का देईला अंशू मी.
बघ भाऊ, या दोघांचं चालू आहे. सागर
मूर्ख. आणि पकड एक मिनिट मी.
तो हात धुवून डबल करण भाऊ तसा.
अगं, हात लावला तर काय मार खाशील ना?
अरे सरकवते ना.
मी काय करतच नाहीये.
खाले
हात लावला तर ए.
चला, आमचा केक कापून झाला.
खाले, थांब थांब थांब.
आता काय जेवण आहे आज?
इथं
आज
बिर्याणी.
मटन चिकन, मटनची भाजी, चपाती चपाती.
आम्ही नाही खाऊ शकत बिर्याणी.
हा, काय?
केक खातोय
नाही.
पाया लावू नको.
मग तुला तर जेवायचं होतं ना भाऊ?
हिचे आधार कार्ड एक इथे.
फिरती जास्त नको मागव काही, याला ह्याच्या पुरताच मागव, मला खायचं नाही बाहेरचं. अंशू
आता असं नको.
बाबा, तिथला केक आहे.
पुरताच मागव. माझ्या मम्मीने घरात स्वयंपाक केलाय, पण ही चालली हॉटेलला.
त्याला पुसलं.
आणि मला एक महिना खायचं पण नाही कोणाचं, देवाला जाऊन आलो म्हणून. मग फक्त अंशू पुरता हॉटेलवरून काही मागवती. मग भाऊ काय बनवलंय मम्मी तू? खिचडी मटण बनवलंय त्यांनी, मटण. भाऊ पण मटण खातो? रसाच खाईन ना भाऊ. बिचारा अंशू.
हा दाखव का तुला कसा लावतो?
तेव्हा दरवाजा बंद करून आपण बाहेर केक कापू.
हा.
हा.
बरोबर.
तिथं लोळा केक मध्ये म्हणायचं.
नाही, इकडे नाही कापू आपण काळ्या तलावाला.
मी वाईट घातलाय, नाही तर तुला आताच दाखवला असता मी.
काळ्या तलाव.
तिथं असे दांडके मारतील पोलीस डायरेक्ट कचरा केला तर.
मी आम्ही असं स्क्रीन इथलं पूर्ण तोंड काळं करून टाकलं.
कचरा कोण करणार आहे तर केक?
मी आताच दाखवला असता तुला.
नाटकं नाही चालत तिथं, लय साफ.
यांची मस्ती टाकून देईन मी बघ. यांना मस्ती होत आलंय ना बघ.
24 22 एप्रिल ना आम्ही बाय.
बाय. या वर्षात चल. बाय.
बाय.
चालले बाहेर.
ए मम्मी चल, ए भाऊ चल.
बाय.
Bye bye.
मग माझी बहीण गेली, कारण की तिला त्या दोघांना पण हॉटेलला जायचं होतं.
कोणत्या समोर?
मग त्याच्यानंतर थोडा टाईम थांबली, गेली. मग हे दोघं जेवायला बसले आणि मला खायचं नव्हतं.
काय खाऊन बघायचंय तुला?
मी देवाहून आले म्हणून 1-1.5 महिना मला कोणाकडे जेवायचं नव्हतं आणि अंशूचं पार्सल येत होतं.
काय? नाचण्याची भाकर एवढी चव नाही लागत.
मग त्याच्यानंतर अंशूचं
Include
हम्म?
मार्क कमी भेटले होते म्हणून तो विचारत होता, तुला का कमी भेटले, का नाही भेटले.
the names of people, places, animal.
मग त्याचं थोडंसं घेत होता.
काय अर्थ झाला त्याचा?
काय माहिती.
म्हणजे म्हणजे सर, म्हणजे हे इथं ना हे प्लेस आहे आणि हे ॲनिमल आहे.
हम्म? आपण ह्याच्यात काय समजवलं त्यांनी?
त्यांनी याच्यात काय यांनी हे सगळे ऑप्शन आहे.
कसले ऑप्शन?
हे सगळे ऑप्शन आहे, याचं बरोबर उत्तर लिहायचं आहे.
असं नाही.
बंद.
नाउन्स, वर्ड्स. नाउन्स म्हणजे हे नाम आहे. जसं की तुला अंश, हे काय
नाव.
नाव.
ते नाऊन आहे.
नेम.
इंग्लिशमध्ये नाऊन बोलतात, मराठीत आपण नाव बोलतो.
नाव.
मी निघालो घरी.
15 दिवस झाले पडला एक.
अंशूचं पार्सल घेऊन चाललोय, म्हणजे आम्ही घरी जाऊन आता अंशू खाईल आणि मी इथं जेवून आली होती. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये.